जायकवाडी धरण फुल भरावं अशी सर्वांची इच्छा आहे. पण यंदा अद्याप पावसाचा जोर धरण क्षेत्रात झालेला नाही. यामुळं सर्वांची चिंता वाढलेली आहे. असं असलं तरी धरणात आवक सुरूच आहे. संथ गतीने का होईना धरणात आवक येत आहे. सध्या किती आवक येत आहे हे आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुळा धरणामध्ये बावीस हजार आठशे तेहतीस दशलक्ष घनफूट एवढा पाणीसाठा ठेवून राहिलेले पाण्याचा विसर्ग सोडला जात आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास मुळा धरणामध्ये सत्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. यामुळं धरणाच्या अकरा दरवाजांमधून दोन हजार क्युसेकने पाणी सोडले जात आहे. आज मंगळवार सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात चार हजार दोनशे सत्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर आजचा जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा अठ्ठेचाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. तर यामध्ये जिवंत पाणीसाठा हा बावीस पूर्णांक अडुसष्ट टी एम सी इतका झाला आहे. जायकवाडी धरण सायंकाळच्या अपडेटनुसार एकोणतीस पूर्णांक एकोणसाठ टक्के भरलं आहे.